जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. महाराष्ट्रातली अशी पहिली शाळा ज्या शाळेला मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं नाव देण्यात आलेलं आहे, ती शाळा म्हणजे बार्शी तालुक्यातील वैराग जवळची मुंगशी महाविद्यालय मुंगशी. मुंगशी महाविद्यालय मुंगशी या शाळेचं नाव आता मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील महाविद्यालय मुंगशी असं असणार आहे. महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवणारा एका सामान्य कुटुंबातला एक संघर्ष यात्री मराठ्यांचं नेतृत्व करतो आणि ते घराघरात पोहोचतो. याच नेतृत्वाचं नाव मुंगशी प्रशालेला देण्यात आलेलं आहे. बाळासाहेब बप्पा कोरके यांची शिक्षण संस्था असलेली आणि सध्या त्या संस्थेचे अध्यक्ष असलेले, मराठ्यांच्या अनेक आंदोलनामध्ये प्रमुख चेहरा ठरलेले कपिलदादा कोरके यांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या जय जगदंबा बहुउद्देशीय शिक्षण संस्था सर्जापूरच्या माध्यमातून त्यांनी एक ठराव केला आणि ठरावामध्ये एकमतानं मनोज जरांगे पाटील यांचं नाव महाविद्यालयाला द्यावं अशा प्रकारचा ठराव मंजूर झाला. तो मंजूर झालेला ठराव जरांगे पाटलांच्या डोळ्याखालून घातला गेला. जरांगे पाटलांची परवानगी घेण्यात आली आणि आता शाळेला मनोज जरांगे पाटील यांचं नाव देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जरांगे पाटील गेल्या 5 दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. पोटात अन्नाचा कणही नाही. अशा अवस्थेमध्ये जरांगे पाटलांचं हे जे मराठ्यांसाठीचं जो योगदान आहे तो मराठा समाज कधीही विसरणार नाही. अनेक आंदोलनामध्ये वैराग विभागामध्ये खऱ्या अर्थानं मराठ्यांचा नेतृत्वाचा चेहरा ठरलेले कपिलदादा कोरके, मग ट्रॅक्टर मोर्चा असेल किंवा मध्यंतरी झालेलं रास्ता रोको आंदोलन असेल, या मराठ्यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी असलेले एक युवा नेतृत्व कपिलदादा कोरके हे नेहमीच जरांगे पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. त्यांचं नेतृत्व स्वीकारून वैरागकडल्या भागामध्ये ते काम करत आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून महाराष्ट्रातली अशी पहिली शाळा ठरली आहे ज्या शाळेला जरांगे पाटलांचं नाव देण्यात आलेलं आहे. अतिशय अभिमानास्पद निर्णय आहे हा निर्णय. मला वाटतं महाराष्ट्रातल्या पहिल्या शाळेचा मान आमच्या बार्शी तालुक्यातील मुंगशी प्रशालाला मिळालेला आहे. प्रशालेचं मनापासून अभिनंदन आणि जरांगे पाटलांचं हे नाव असंच देदीप्यमान राहावं एवढीच अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.